चायनीज कॉफी हाजिर है. Chinese coffee made in India.
अरे वा, सर्व करायची वेगळी पद्धत आहे.
तू आधी पी, आपण मग बोलू. हं?
Thank you.
नाही, आधी पी, आपण मग बोलू.
I said thanks.
बरं बाई, फुंकून फुंकून पी. हं? दिलीप, हा, thank you बोलायची पद्धत असते.
मी
ए, तू पी, मग बोलू. विजय,
येतो ना.
छान झाली आहे कॉफी.
तू आधी पी ना, मग बोलू आपण. मोहिनी, मी मॉडेल म्हणून कसा वाटेल? हं? नाही म्हणजे ऍक्टिंगचा एक्सपिरियन्स आहे मला. हा, लहानपणी शाळेच्या नाटकातून कामं केलीत मी. अहो ऐकलं का? या नाटकासाठी बेस्ट ऍक्टरचा प्राइज आहे मला, सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
चँग, तू मॉडेल नाही, तू ना चांगला शेफ हो, म्हणजे कुक हो. त्याच्याकडे तो गुण आहे म्हणून त्याला तसं सांगितलं.
सो ऑल the best original हे परत येत आहे तुमच्यासमोर आणि मी मोहिनी ही भूमिका साकारते. छान वाटतंय कारण एवढं मोठं नाटक आहे, एवढं नावाजलेलं आणि एवढं गाजलेलं नाटक आहे. पहिली गोष्ट तर ते परत येत आहे आपल्या सगळ्यांसमोर. सो हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि मी त्याचा भाग असणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. सो मला याचा अभिमान पण आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे. सो या नाटकात तर माझं हे पहिलं वहिलं नाटक आहे. सो बऱ्याच काही नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत. देवेंद्र पेम सर यांच्या अंडर ट्रेनिंग मिळतं आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि अनुभव खूप सुंदर आहे, कारण आत्तापर्यंत एक फिल्म केली, एक सिरियल केली आहे, पण नाटकाचा अनुभव असा कुठला नव्हता. कायम असं वाटायचं मनात एक हुरहुर असायची की एक नाटक तर केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पण पहिल्यांदा जेव्हा मला कॉल आला की देवेंद्र पेम सरांकडून की नाटक करशील का, ऑल the best original हे परत येतं आहे, तेव्हाच असं झालं की अरे बापरे, एवढं मोठं नाटक आणि त्याच्यासाठी कॉल येणं. पहिल्यांदा जेव्हा ऑडिशनला गेले तेव्हा हीच गोष्ट डोक्यात ठेवून गेले की आज फक्त शिकायचं आहे जाऊन, पुढे मागे काय होईल हे नाही माहिती, पण शिकायला खूप मिळेल. आणि I was like completely content. Audition वगैरे सगळं झाल्यावर, ती प्रोसेस रीडिंग वगैरे झाल्यावर मजा आली. पण मग नंतर जेव्हा सर म्हणाले की रिचा, मला तुझ्यात मोहिनी दिसतीये, सो तू आजपासूनच सुरुवात कर, हीच गोष्ट खूप मोठी होती माझ्यासाठी आणि मला खूप खूप छान वाटलं.
तिथेच अशी मी भारावून गेले. आणि जेव्हा जेव्हा मी सगळ्यांना सांगते की मी ऑल the best नाटकातून तुम्हाला एकदा परत एकदा दिसेन, तर लोकं पण अशी होतात, oh wow, this is such a big नाटक. सो छान वाटतंय, खूप मजा वाटतीये आणि दररोज काही ना काहीतरी किस्से घडतच असतात. बेसिकली हे ज्यांच्यासोबत मी करते हे सगळे तिघही खरं बघू तर सिनियर कलाकार आहेत, खूप मुरलेले आहेत आणि ह्यांनी पण खूप नाटकं केली आहेत. सो त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतंय. कुठेच ऑकवर्डनेस नाही आहे किंवा कुठेच भीती नाही आहे. त्यांनी ज्या वेमध्ये मला एक कम्फर्ट झोन दिला आहे किंवा एक कॉन्फिडन्स पण आपोआप येतो त्यामुळे, की जे गिव्ह अँड टेक असतो ॲक्टर को ॲक्टर्सचा, सो ती लिबर्टी देणं, सर पण क्रिएटिव्ह लिबर्टी सगळी देतात. अशी अजिबात म्हणत नाही की हां ही गोष्ट मला अशीच हवी किंवा ही गोष्ट तू अशा पद्धतीनेच करावं, अजिबात नाही. तुला कसं वाटतं ना तू ते तसं कर, फक्त ते ऑडियन्सपर्यंत तशा वेनी पोचलं पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा अनुभवायला मिळाल्या ना, एकतर ड्रीम टीम वाटतं आणि एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. So yeah, I am complete now. भूमिका ही सो मोहिनी ही बेसिकली बऱ्यापैकी रिचासारखी आहे. एक्स्ट्रोवर्ट आहे, आउटस्पोकन, आउटगोईंग, एन्करेजिंग आहे, एन्थुझियास्टिक आहे, सगळ्यांना प्रोत्साहन देते, मोटिवेट करते. तर ह्या नाटकात पण तुम्हाला माहितीच असेल कॉन्सेप्ट आणि स्टोरी लाईन. तर मोहिनी येते विजय, दिलीप आणि चँगकडे, जे एक बघू शकत नाही, एकाला ऐकू येत नाही, एक बोलू शकत नाही. सो ह्यांच्याकडे येते त्यांना त्यांचा टॅलेंट दाखवायला की तुमच्यात केवढं टॅलेंट आहे ते तुम्ही जोपासा आणि ते लोकांपर्यंत पोचवा. सो ह्या कारणाने ती तिकडे येते आणि त्यांना मोटिवेट करते आणि नंतर तिला कळतं की ते तिघं तिच्या प्रेमात आहेत असं. सो मग ह्याच्यानंतरची जी काय गमती जमती होतात आणि जे काय कॉमेडी सगळ्या गोष्टी आहेत, धुमाकूळ घातलं जातं, तर ते सगळं तुम्हाला या नाटका थ्रू बघायला मिळेल. And yeah, this is a wonderful play. तुम्ही सगळ्यांनी नक्की येऊन पाहावं असं मी आवर्जून सांगेन. तिघांसोबत काम करण्याचा अनुभव खूप छान आहे, मस्त आहे, कारण तिघांचा टायमिंग खूप अप्रतिम आहे. कॉमेडी नाटक करणं हे खूप कठीण आहे हे कळलं मला आज, कारण त्याचे सगळं टायमिंग बेस्ड आहे. कारण नुसतं तुम्हाला नाटक नाही करायचं आहे, तर तुम्हाला लोकांना खदखदून हसवायचं आहे. तुमच्या कामा थ्रू किंवा तुमच्या अभिनया थ्रू किंवा तुम्ही जे करतायत ते इतकं कन्व्हिक्शननी पोचवायचं आहे लोकांपर्यंत की त्यांना पण ती गोष्ट फील झाली पाहिजे, not just story line wise पण ओव्हरऑल पण. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप त्यांच्याकडून शिकायला मिळत आहेत आणि आमचं एक जे काही रॅपो झाला आहे, बॉन्ड झाला आहे, तो पण खूप मजेदार आहे. प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी घडत असतं, मजेदार मजेशीर काही काही काय काय गोष्टी होत असतात. सो या मजा मजा येते, दररोज तालीम करायला खूप मजा येते. आणि आता फायनली प्रयोगचे दिवस जवळ आलेत. सो कुठेतरी असं वाटतं की अरे तालीमही मिस करणार आहोत, पण एक्साइटमेंट ही पण आहे की चला फायनली आता प्रयोगाला लागू आपण आणि कसं लोकांना वाटेल, असं लोकांपर्यंत पोचू, सो काय वाटेल लोकांना आणि लोकांना आवडेल की नाही, हे सगळ्या गोष्टी आहेत मनात, पण खूप छान वाटतंय, मजा वाटतेय.
होतं. माझे आई-बाबा ह्यांनी हे नाटक पाहिलं होतं. अनफॉर्च्युनेटली मला तर बघायला मिळालं नाही, पण जेव्हा हे नाटक पदरात पडलं तेव्हा खूप छान वाटलं की अरे ठीक आहे, बघता नाही आलं पण तू स्वतः ती गोष्ट साकारते आणि तुला स्वतः त्या नाटकाचा भाग बनण्याची ही संधी मिळते, तर हीच खूप मोठी गोष्ट होती. आणि त्यासाठी तर देवाचे तर आभार आहेच, पण देवेंद्र पेम सरांचेही खूप खूप आभार. आणि छान वाटतंय. सो जर तुम्ही बघाल बॅकस्टेजमध्ये बऱ्याच वेळा आपण असतो की आपण फक्त तुम्हाला ॲक्टर्स दिसत असतात, पण मागे बरेच लोक असतात जे ती गोष्ट घडवून आणण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला ते दिसून येत नाहीत, पण खरे ॲक्टर्स ॲक्च्युली ते आहेत, कारण हे सगळं घडवून आणणं त्यांचं काम आहे. सो नेपथ्य आणि बॅकस्टेज हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाचे लोक आहेत. सो मला असं वाटतं की तुम्ही ऑल the best through म्हणजे तुम्हाला दिसेलच की किती गोष्टी, म्हणजे जे तुम्हाला ऑल the best दिसतं आणि जे तुम्हाला दिसून येईल आणि जे तुम्हाला आवडेल, पण त्याच्या मागे केवढी मेहनत आहे हे तुम्हाला ऑल the best बघितल्यावर कळेलच. आणि त्यासाठी मला वाटतं सगळे जे क्रू मेंबर्स आहेत, मला त्यांना हॅट्स ऑफ म्हणायचं आहे आणि thank you म्हणायचं आहे. अँड येस, ऑल the बेस्टसाठी मलाही असं वाटतंय की ऑल the best. <laughs> प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छिते की ऑल the best original आहे. कदाचित तुम्ही पाहिलं पण असेल, तर पाहिलं असेल तर प्लीज परत या आणि त्याला रिलीव्ह करा. आणि यंग जनरेशन जे युजली नाटकापासून थोडेसे अवे असतात, तर मला वाटतं ही खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. प्लीज do come, बघा आणि ह्याचा आस्वाद घ्या. वेगळंच आहे, जॉनर वेगळं आहे, कॉन्सेप्ट, स्टोरी लाईन, ओव्हरऑल सगळंच वेगळं आहे. कॉमेडी नाटक आहे, सो तुम्हाला सगळ्यांना खूप मजा येईल. प्लीज या, 2 तारखेपासून सगळे प्रयोग लागतात तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. नक्की या, विसरू नका आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद द्या.
तुझ्याकडे जो गुण आहे ना तू त्याच्याकडे लक्ष दे.
Yes. Done. मी मॉडेल होणार.
हा असा का बोलतो?
अरे चॅन, अरे ती काय बोलतेय ते नीट ऐक. ती मला मॉडेल व्हायला सांगतेय मला.
हो हो हो, माझ्याबद्दल मलाच सांगतोय. तिला सांग.
सांगू
अरे मलाच काय सांगतो, तिला सांग.
नंतर ओरडू नकोस.
अरे तिला सांग.
मोहिनी, चॅन बहिरा आहे, त्याला काही ऐकू येत नाही.
काय हा बहिरा काहीतरीच काय.
ए हसते, हिला खोटं वाटत.
चॅन, तू खरंच बहिरा आहेस?
सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
दिलीप, याला ऐकू येत नाही?
काय? हे काय?
आता तू सांग म्हणालास म्हणून मी सांगितलं.
तू मुका आहे ते पण कळलं?
हा, दिलीप मुका आहे?
हो, मी बहिरा आहे.
दिलीप, तू मुका आहेस? अरे मग आधी बोलला का नाही? Sorry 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 sorry.
मोहिनी, आम्हाला असं वाटलं की आमच्याबद्दल खरं कळलं तर तू आमच्याशी बोलणार नाहीस.
अरे मग मी इथे का आले? विजय आंधळा हे कळल्यावरच ना.
ये!
आ ए ई आ.
तिला माहिती आहे? अरे तेरा नाम ध्यान देणं वा, यांना घरांचं ध्यान देणं वा, यांना खानांचं ध्यान देणं वा. वाचलो वाचलो.
दिलीप, मग हे तू आधी काय नाही सांगितलंस?
Vijay, Vijay, I am sorry, पण मी बघत होते की तू.
आणि जिच्यावर प्रेम करता तिच्याशी काय बोलता रे? फ्राईड राईस देतो, मिड डे शिडी देतो. बोलणं एवढं, गाजवणं केवढं.
ए ए ए
आलो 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 आलो.
उ आ ए या ओ ओ
तुला त्या मुलीबरोबर काय करायचं ते कर,
ए आ ए ओ आओ
पण आमच्या प्रेमाबद्दल एक अपशब्द पण काढू नको, सांगून ठेवतोय.
आ उ ए
तुमचं प्रेम तिच्या नकळत तिच्यावर कविता करणं म्हणजे तुमचं प्रेम. ती जिथे जाईल, ज्याच्या सोबत राहील, त्याच्यासोबत सुखात राहू दे असं म्हणणं म्हणजे तुमचं प्रेम. अरे आपलं प्रेम म्हणजे डायरेक्ट गेम.
आ आ ए ए अ
अरे आमचं प्रेम एकतर्फी असलं
ए ओ ए
तरी जगापेक्षा
वेगळं आहे.
O
अबोल,
A
अशक्त,
E
मग
O
औ व्यक्त आहे. अव्यक्त आहे.
A
अरे यार दिलीप, आधीच आपल्यात बोलायचे राडे आहेत, त्यात आता तू मला जोडाक्षर सांगणार आहेस?
A
सोप्या शब्दात सांग ना यार. हा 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 आधा
A
म्हणजे तुम्ही इतर कुठल्या मुलीकडे बघतच नाही?
O O E E W
बघतो बघतो ना. हा, दुसऱ्या मुलींकडे बघायचा ठेका काय फक्त तुला दिलाय?
हो ना? अरे मग आनंदात राहा ना, असे कुढत का बसता?
E E U
हे कुडणं नाही, हे उडणं आहे.
E U E A
ही दारू आहे. हे कपडे बेवड्या. चेहरा बघ.
A E A
okay, हा गुटखा आहे सबकी पसंत माणिकचंद.
A
मेरा नाम मुकेश है, मैं 20 साल का हूँ, मेरे को कैंसर हो गया. तिच्या आठवणीच्या धुंदी डुबून जाण्या किती गंमत आहे.
E U A
हे तुला नाही कळणार, नाही कळणार, नाही. काय कळलं कळलं त्याला, कळलं कळलं.
A I
आम्ही स्वप्नात
L L L
भेटतो भेटतो भेटतो.
I O O O A O A
आम्ही स्वप्नात थुकतो थुकतो थुकतो. बोलतो बोलतो. ए, आम्ही स्वप्नात बोलतो.
स्वप्नात तरी ऐकू येतं का तुला?
हे तरी ऐकू आलं का मला?
आणि तू रे स्वप्नात तरी मुका घेतोस का तिचा? हा? का तिथेही चुकाच? अरे जीवनाकडे जरा डोळसपणे बघा, माझ्यासारखं. अरे प्रॅक्टिकल व्हा. प्रेम करायचे तुमचे मार्ग वेगळे, माझे वेगळे. कारण मला माहिती आहे माझं लग्न कधी होणारच नाही.
A
हा, मला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
A B E
अरे आम्हाला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
A B A U E U E A E I E A E I A I O
हा ये बाबा ये, ये जरा थांब रे, अजून अजून.
E A E A E E E E A A E E E E E A I O A L
हा बोल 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 बोल. हा ये बाबा ये, अरे जरा ये, थांब रे, अजून अजून.
बोल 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 बोल.
A E A A O E E E E E O A A A A A E A A A A A E A A O O A A U A E A A A A A A E A O U O O A A E I O.
हा. विसरलोय, परत सांग. अरे दिलीप, अरे ते एका वाक्यात उत्तर द्यायचे राडे, तू डायरेक्ट निबंध काय सांगतोय?
O E E O E E O E E O O.
झालं झालं झालं. हो.